की तुमचं जे पार्टनर आहे ती संतुष्ट नाही आहे, तिला सॅटिस्फॅक्शन जे आपल्या सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमधून पाहिजे ते तिला मिळत नाही. माझे जे पेशंट येतात ते सांगतात की my partner is not satisfied with me. Ninety percent लोक पेनिट्रेटिव्ह सेक्स करून जर आपल्या पार्टनरला सॅटिस्फॅक्शन करण्याचा प्रयत्न करत असतील तर मला वाटतं हे चुकीचं. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पण असं वाटतं की केव्हा केव्हा की तुमचं जे पार्टनर आहे ती संतुष्ट नाही आहे किंवा तुम्ही तिला संतुष्ट प्रॉपरली करत नाही आहे, तिला सॅटिस्फॅक्शन जे आपल्या सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमधून पाहिजे ते तिला मिळत नाही आहे, तर असं बऱ्याच वेळा बऱ्याच पुरुषाबरोबर होऊ शकतं. आणि त्याचविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा नक्कीच प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला नेहमी तुम्हाला या व्हिडिओद्वारा म्हणा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा म्हणा चांगलं काउन्सिलिंग आणि सेक्स एज्युकेशन द्यायचा नेहमीच प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरोखर व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बऱ्याच वेळात माझे जे पेशंट येतात ते सांगतात की my partner is not satisfied with me. बरं, का बरं ती संतुष्ट होत नाही, का बरं सॅटिस्फॅक्शन होत नाही, त्याला कारणीभूत तुम्हीच असता. कारण की सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करताना तुम्ही तुमच्या काही ट्रिक्स वापरायला पाहिजे ते तुम्ही ट्रिक्स वापरत नाही. ट्रिक्स काय असतात की मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की स्त्रियांना उत्तेजित होण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो, त्यांना फोर प्ले करावा लागतो, त्यांना इरोटिक टॉक करावा लागतो, त्यांचे इरोटिक जे पॉईंट असतात त्यांना स्टिम्युलेट करावं लागतं. आणि हे न करता फक्त जर नाईन्टी पर्सेंट लोक पेनिट्रेटिव्ह सेक्स करून जर आपल्या पार्टनरला सॅटिस्फॅक्शन करण्याचा प्रयत्न करत असतील तर मला वाटतं हे चुकीचं आहे. कारण की पेनिट्रेटिव्ह सेक्स तुम्ही दहा मिनिटं नाही, पंधरा मिनिटं नाही, अर्धा तास केलं तरी तिला सॅटिस्फॅक्शन होणार नाही जोपर्यंत तिची जे इरोटिक झोन्स असतात त्या झोनला बरोबर क्रम वाईज तुम्ही जर प्रॉपरली स्टिम्युलेट केलं नाही तर ती ऑर्गॅझम पर्यंत पोहोचणारच नाही आणि ती संतुष्ट होणारच नाही. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की फोर प्लेकडे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. कारण किसिंग गिसिंग करताना, फोर प्ले करताना किंवा बूब सकिंग करताना हे तुम्हाला गोष्टी नक्कीच लक्षात ठेवाव्या लागतात. कारण की हे इरोजन पॉईंट असतात, हे जितके तुम्ही प्रॉपरली स्टिम्युलेट केलं तितकी तिची इन्व्हॉल्वमेंट वाढते. इव्हन फोर प्ले करता करता काही इरोटिक तुम्ही जर टॉक केलं, म्हणजे काही सेक्सी टॉक केलं तरी स्त्रियांना खूप चांगलं वाटतं. किंवा नेकेडमध्ये असताना, परिस्थितीमध्ये असताना तिच्या बॉडीविषयी तिला थोडीशी म्हणजे तारीफ केली तरी त्यांना ते चांगले वाटते आणि त्यांचे जे इरोटिक झोन असतात ते थोडं स्टिम्युलेट होऊन जातात. त्याच्यानंतर क्लायटोरिस ग्रंथीला जर विदाऊट स्टिम्युलेशन जर तुम्ही जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करत असाल किंवा काम क्रीडा करत असाल तर तिला सॅटिस्फॅक्शन मिळू शकत नाही. कारण अल्टिमेट आपला गोल असतो की प्रत्येक सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमधून आपल्या पार्टनरला जास्तीत जास्त आपण सॅटिस्फॅक्शन कसं देऊ शकतो, हा आपला गोल असतो. आणि त्यासाठी तुम्ही माझ्याकडे येता, डॉक्टर साहेब माझं within a span of one minute, within a span of five minutes माझं इन्सर्ट केल्यानंतर इजॅक्युलेशन होऊन जातं आणि त्याच्यामुळं माझी पार्टनर संतुष्ट राहत नाही. तर मित्रांनो, तुमचा जो रोल असतो हा म्हणजे तुमचा जास्त भर असतो तो इन्सर्शनकडे असतो. फक्त इन्सर्ट करायचं आणि स्ट्रोकिंग करायचं आणि इजॅक्युलेशन करून टाकायचं, या प्रक्रियेमधून तुमच्या पार्टनरला संतुष्टी किंवा सॅटिस्फॅक्शन अजिबात मिळणार नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत आलो आलेलो आहे की sex is the art, you have to enjoy it very planly. तुम्ही चांगलं प्लॅनिंग करा, चांगलं तुम्ही हे करा आणि त्याच्यानंतर चांगलं फोरप्ले करून पूर्ण क्लायटोरिस ग्रंथीला, वल्वाला चांगलं स्टिम्युलेट करून पूर्ण ब- शरीरावर ति-, तिला जितकं चांगलं वाटतं तितकं प्रॉपर किसिंग वगैरे करून जर तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी एन्जॉय करत असाल तर नक्कीच तुमचं partner within a span of one or two minutes तुमचं इजॅक्युलेशन झालं तरी तिला सॅटिस्फॅक्शन मिळू शकतं. कारण की त्यांना इमोशनल सेक्स हवा असतो आणि ते इमोशनल सेक्स करण्या देण्यासाठी ही तुम्हाला ट्रिक्स माहीत असणं गरजेचं असतं आणि नव्याण्णव टक्क्यांना लोकांना माहीत पण नसतं. तर माझ्याकडे येणारे प्रत्येक जे कपल असतात त्यांना काउन्सिलिंग करण्याच्या दरम्यान मी हे सांगत असतो की प्रॉपरली जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी जर दोघांची इन्व्हॉल्वमेंट करून जर आपण केली तर डेफिनेटली त्याच्यामधून दोघांना पण उत्तेजना मिळते, दोघांना पण सॅटिस्फॅक्शन मिळते. तर मित्रांनो, या छोट्या मोठ्या गोष्टी असतात, थोडं लक्षात ठेवा आणि अजून अधिक माहितीसाठी किंवा सायंटिफिक माहितीसाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.